सकाळी मुक्ता आपल्या आईला निवेदिताताईंना फोन करून चिडून म्हणाली, आई, तूच तर म्हणाली होतीस ना, मुलगा शिकलेला आहे, चांगला कमवतो आणि आपल्या आई-वडिलांपासून दूर राहतो. त्याची आई फार शिकलेली नाही, गावंढळ आहे. त्यामुळे माझं राज्य निर्विघ्न चालेल असं तूच सांगितलं होतंस. पण हे राज्य केव्हा चालणार गं? सासूबाईंनी तर इथेच कायमचा तळ ठोकलाय. म्हातारा गावाला निघून गेला, पण ही म्हातारी माझ्या डोक्यावर येऊन बसलीय. मुक्ताचा आवाज संतप्त होता. निवेदिताताई सौम्य पण धूर्तपणे म्हणाल्या, बाळा, थोडा धीर धर. एक गोष्ट लक्षात ठेव. लग्नानंतर फक्त एक आठवडा सासूबाईंची सेवा कर. त्यानंतर पूर्ण आयुष्य त्या तुझ्या इशाऱ्यावर नाचतील. जावई बापू घरी असतील तेव्हा त्यांच्या आईला डोक्यावर घे आणि ते बाहेर गेले की जमिनीवर आपट. घरातलं सगळं काम तिच्याकडून करून घे. फक्त नवऱ्याच्या नजरेत आपली प्रतिमा कधीच वाईट होऊ देऊ नकोस. आणि जर त्रास सहनशक्तीबाहेर जाईल तर नवऱ्याला प्रेमाने सांग, माझं मन थोडं उदास आहे, मला काही दिवस माहेरी जाऊ दे. तो तुझ्या प्रत्येक शब्दाला मानेल. शेवटी ती एकटीच आहे. काय त्रास आहे तुला? तिच्याकडून काम करून घे. कामवालीला पैसे देण्यापेक्षा ही म्हातारीच उपयोगी. नाहीतर सगळं घरकाम तुलाच सांभाळावं लागेल. आईचं बोलणं ऐकून मुक्ता म्हणाली, ठीक आहे आई, तू म्हणतेस तर या म्हातारीची सेवा करीन. पण लक्षात ठेव, आठवड्यापेक्षा जास्त नाही. मग मला कायमचं माहेरी राहावं लागलं तरी चालेल. निवेदिताताई हसून म्हणाल्या, जेव्हा हवं वाटेल तेव्हा परत ये. हे घर तुझंच आहे. त्यावेळी त्यांच्या नवऱ्याने प्रकाशरावाने संतुलित स्वरात विचारलं, निवेदिता, तू मुक्ताला हे काय शिकवतेस? तुला माहीत आहे ना, अशा सल्ल्यांमुळे मुलीचा संसार उद्ध्वस्त होऊ शकतो. विचार कर, उद्या तुझ्या सुनेनं तुझ्याशी जर असा व्यवहार केला तर तुला कसं वाटेल? निवेदिताताई थोड्या संतापाने म्हणाल्या, तुम्ही पुरुष राहू द्या, सासरी आपलं वर्चस्व टिकवण्यासाठी स्त्रियांना किती डावपेच खेळावे लागतात हे तुम्हाला कसं कळणार? तुम्ही बाहेरच्या रणांगणात लढता, आम्ही घरातल्या लढाया लढतो, तेही कोणत्याही शस्त्रांशिवाय. आणि कायद्यानुसार त्या घराची मालकीण माझी मुलगी आहे, ती म्हातारी सासू नाही. प्रकाशराव हसत म्हणाले, तुझ्याच मनाला विचार. आता तुलाही आपली सत्ता कुणा दुसऱ्याला सोपवायला हवी. पण तू आहेस ना जी अजूनही खुर्ची सोडायला तयार नाहीस. असं म्हणून ते तिथून निघून गेले. इकडे मुक्ता आपल्या सासूबाई सरिताताईंना काही दिवस वेळेवर चहा नाश्ता देत होती. सरिताताई कमी शिकलेल्या होत्या, पण स्वभावाने फारच संयमी व सौम्य. त्यांचे पती सुहासराव गावातील उच्च माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक होते. त्यांचा मुलगा सुधीरचं नुकतंच आठवडाभरापूर्वी लग्न झालं होतं. सुधीरच्या आग्रहामुळे सरिताताई आणि सुहासराव लग्नासाठी शहरात आले होते.
लग्न झाल्यानंतर दोघं गावाला परत जाण्यासाठी तयार होते, तेव्हा सुधीरने आईला थांबवून सांगितलं होतं, आई, मुक्ता अजून नवीन आहे. तिला घर-संसाराचं नीट ज्ञान नाहीये. म्हणून तू इथे थांब, तिची मदत कर. सरिताताई सुनेचं सुख बघावं, तिला स्थिर व्हायला मदत करावी म्हणून काही दिवस थांबल्या. काही दिवसांनंतर सुधीर मुक्ताला म्हणाला, उद्यापासून मला ऑफिसला जायचं आहे. दोन आठवड्यांनंतर पुन्हा काम सुरू करतोय. उशीर व्हायला नको. पटकन जेवायला वाढ, म्हणजे लवकर झोपू आणि सकाळी लवकर उठता येईल. मुक्ता थोडं नाक मुरडत म्हणाली, अहो, मला कुठे एवढ्या लवकर उठून सगळी कामं करण्याची सवय आहे? माझ्या माहेरी तर माझी आई मला पाणी घ्यायलाही उठू द्यायची नाही. आणि लग्न होऊन कितीसे दिवस झालेत. मला वाटतं आपण एखादी कामवाली ठेवूया. दिवसभर ती घरात राहून सगळी कामं करेल. सुधीरने थोडं चिडून उत्तर दिलं, तुला माहीत आहे का कामवाली बाई किती पैसे घेते? तुला सांभाळून घ्यायचं असेल तर बघ, पण पुढे सगळं मॅनेज करावं लागेल. इतकं बोलून तो जेवण उरकून झोपायला निघून गेला. मुक्ता मात्र ताट उचलत उदास चेहऱ्याने सासूबाईंकडे पाहत म्हणाली, आई, आता मी काय करू? घरात इतकं काम असतं की नवऱ्याशी दोन क्षण निवांत बोलायलाही वेळ मिळत नाही. आणि जर आत्ताच बचत सुरू केली नाही तर पुढे काय परिस्थिती येईल कोण जाणे. अशावेळी कोणाकडे हात पुढे करावा? मी आता कोणाकडे मदत मागू? एवढं बोलून ती खरकटी ताटं घेऊन निघून जात होती, तेव्हा सरिताताई म्हणाल्या, सुनबाई, मी आहे ना, तू इतकं टेन्शन का घेतेस? जा. तू फ्रेश होऊन थोडं विश्रांती घे. भांडी मी घासते आणि उद्या सकाळी स्वयंपाकातही मी तुझी मदत करेन. सरिताताईंचं बोलणं ऐकून मुक्ता त्यांच्या गळ्यात पडून म्हणाली, आई, तुम्ही खरंच खूप चांगल्या आहात. तुमच्यामुळे मला माझ्या आईची आठवणच येत नाही. सरिताताई हसून म्हणाल्या, अगं, मी दिवसभर बसून काय करणार? तू जा, नीट झोप. मुक्ता हसतच खोलीत निघून गेली. पण जेव्हा सरिताताई स्वयंपाकघरात गेल्या, तेव्हा तिथे भांड्यांचा ढीग पडला होता. भांडी घासणं, स्वयंपाकघर आवरणं या सगळ्यात त्यांना अकरा वाजले. दुसऱ्या दिवशी सकाळी मुक्ता थेट सरिताताईंना म्हणाली, आई, यांना ऑफिसला जायचं आहे. तुम्ही डब्याची तयारी सुरू करा. माझं डोकं ठणकतंय. इतकंच बोलून ती खोलीत गेली आणि दरवाजा बंद करून घेतला. सरिताताई पुन्हा मुलासाठी डबा तयार करू लागल्या. तेवढ्यात सुधीर बाहेर येत विचारू लागला, आई, तू का जेवण बनवतेस? मुक्ता कुठे आहे? सरिताताईंनी शांतपणे उत्तर दिलं, सुधीर बाळा, काही हरकत नाही.
सूनबाईची तब्येत बरी नाहीये म्हणून मीच तुझा डबा करते. पण ही गोष्ट आता रोजचीच झाली होती. सरिताताई सकाळ संध्याकाळ स्वयंपाक करत आणि मुक्ता फक्त सुधीरसमोर ताट वाढून ठेवत असे. सुधीरला वाटत असे की त्याची बायकोच सगळं करत आहे. एक दिवस मुक्ता तिच्या शेजारच्या मैत्रिणींबरोबर पार्लरमध्ये गेली आणि केस कापून आली. जेव्हा सरिताताईंनी तिला पाहिलं तेव्हा त्या थोड्या आश्चर्यचकित होत म्हणाल्या, अगं तू हे काय करून आलीस? किती सुंदर केस होते तुझे, का कापलेस? त्यावर तिच्या मैत्रिणी हसत म्हणाल्या, मुक्ता, काय गं, तुला प्रत्येक गोष्ट तुझ्या सासूबाईंना विचारूनच करावी लागते का? त्यावेळी मुक्ताला संताप आला. ती सरिताताईंवर ओरडून म्हणाली, तुम्ही कोण मला प्रश्न विचारणाऱ्या? माझे केस आहेत, मला जे करायचं असेल ते मी करेन. आता तोंड काय बघताय? चला, माझ्या मैत्रिणींसाठी चहा ठेवायला जा. तुम्ही माझ्या डोक्यावर बसण्याचा प्रयत्न करू नका. मैत्रिणींनी ते ऐकून टाळ्या पिटत म्हणाल्या, वा मुक्ता, या घरात तर तुझा चांगलाच दबदबा आहे. मुक्ता अभिमानाने म्हणाली, माझा नवरा कमवतोय ना, मग या घराची मालकीण मीच. कामवालीचा खर्च वाचवण्यासाठी मीच या म्हातारीला इथे ठेवून घेतले. फुकटची सेवा मिळते, मग का नाही ठेवणार? मुक्ताचं बोलणं ऐकल्यावर सगळ्या मैत्रिणी खळखळून हसू लागल्या. मैत्रिणी गेल्यानंतर सरिताताईंनी मुक्ताला थोड्याशा सलगत सुरात विचारलं, मुक्ता, तू माझ्याशी अशा पद्धतीने का बोललीस? मला ते अजिबात आवडलं नाही. मुक्ता थोडक्यात शब्दात पण स्पष्टपणे म्हणाली, तुम्हालाही समजायला हवं की कोणासमोर काय बोलावं. आता पुढच्या वेळेस जेव्हा पाहुणे घरी येतील तेव्हा खाण्यापिण्याच्या वस्तू टेबलावर ठेवून सरळ तुमच्या खोलीत जा. परत बाहेर यायची गरज नाही. तुम्हाला पाहून लोक माझी थट्टा करतात, माझ्यावर हसतात. एवढं बोलून मुक्ता तिच्या खोलीत निघून गेली. दुसऱ्या दिवशी मुक्ता आणि सुधीर एका पार्टीसाठी घराबाहेर पडत होते. तेवढ्यात मुक्ता अचानक म्हणाली, अरे सुधीर, काय झालं? सुधीर घाबरून तिच्याकडे पाहत म्हणाला. मुक्ता नाराजीने म्हणाली, बघा ना, या सँडलवर किती धूळ बसली आहे. मी एवढा वेळ तयार व्हायला घालवला आणि आता ही धूळ साफ करत बसू का? असं धूळ भरलेलं सँडल घालून जर मी तुमच्या मित्राच्या घरी गेले तर काय इम्प्रेशन राहील? सुधीरने लगेच पुढे होऊन म्हटलं, थांब, तुझे हात घाण होतील. आई, ऐकलंस का? तुझी सून तयार झाली आहे. तिचं सँडल थोडं साफ करून दे, आम्हाला उशीर होतोय. सरिताताईंनी तत्परतेने उत्तर दिलं, हो बाळा, थांब, मी कपडा घेऊन येते. तेवढ्यात मुक्ता म्हणाली, आई, तुम्ही आत जाऊन कपडा घेऊन याल तोपर्यंत वेळ जाईल. साडीच्या पदराने साफ करा. सुधीरही म्हणाला, हो आई, पटकन कर, उशीर होतोय. हे ऐकताच सरिताताईंच्या डोळ्यात पाणी आलं. त्या मनात विचार करत होत्या, ज्या पदराने कधी मुलाचं तोंड पुसलं त्याच पदराने आज सुनेचं सँडल पुसते. तेवढ्यात मुक्ता पुन्हा एकदा ठसक्याने म्हणाली, आई, आता सँडल साफ केलंच आहे तर ते घालूनही द्या ना. मी तुमची एवढी सेवा करते तेव्हा तुम्ही एवढंही नाही करू शकत?
सुधीर हसून म्हणाला, मी गाडी काढतो, तू लवकर ये. मुक्ता दरवाजाकडे वळत म्हणाली, आई, आम्ही बाहेरच जेवणार आहोत. त्यामुळे जेवण बनवू नका. सकाळचं जेवण उरलं आहे तेच खा. आणि हो, काही कपडे ठेवले आहेत, त्यांना प्रेस करून ठेवा. एवढं बोलून ती ठुमकत बाहेर गेली. आता मुक्ता रोजच तिच्या मैत्रिणींना घरी बोलवू लागली. खाण्यापिण्याची तयारी सरिताताईंकडूनच करून घेत होती. कधी काही कमी जास्त झालं की तिच्या मैत्रिणींसमोर सरिताताईंना थेट बोल सुनावले जात. आता सुधीर आणि मुक्ताच्या लग्नाला एक महिना झाला होता. एक दिवस सरिताताईंना जोराचा खोकला येऊ लागला. सुधीरने तक्रारीच्या सुरात म्हटलं, आई, कमीत कमी जेवण करताना तरी खोकू नकोस. तू आजारी पडलीस तर फारसं नुकसान नाही, पण मी जर आजारी पडलो तर ऑफिसला सुट्टी घ्यावी लागेल. थोडं काळजी घे ना. तेवढ्यात मुक्ता खोलीतून बाहेर येत म्हणाली, किती वेळा सांगितलंय त्यांना, तोंडावर रुमाल बांधून काम करा, पण तुमची आई काही ऐकतच नाही. पण मी गप्प बसते, नाहीतर लोक म्हणतील की सून सासूवर हुकूम चालवते. हे ऐकून सरिताताईंचं मन भरून आलं. त्या हळू आवाजात म्हणाल्या, सुधीर बाळा, मला परत गावी पाठव ना. तुझे बाबा गेल्या महिन्याभरापासून स्वतःच जेवण बनवत आहेत. त्यांची काळजी वाटते. आता खूप दिवस राहिले तुझ्याजवळ. माझं तिकीट काढ. सुधीरने मुक्ताकडे पाहिलं. तिने नजरेनेच काहीतरी सूचित केलं. तेव्हा सुधीर म्हणाला, आई, बाबांचं कारण सांगतेस? त्यांना खरंच काही त्रास झाला असता तर त्यांनी फोन केला नसता का? पुढच्या महिन्यात मुक्ताचा वाढदिवस आहे, त्यानंतर तू जा. एवढं बोलून तो ऑफिसला निघून गेला. सुधीर गेल्यानंतर मुक्ताने आपल्या आईला निवेदिताताईंना फोन करून सासूबाईंबद्दलची सगळी हकीकत सांगितली. तेव्हा निवेदिताताई आनंदाने म्हणाल्या, शाबास बाळा, आता तुला काही शिकवण्याची गरजच नाही. तू तर त्या घराची पूर्ण मालकीणच झालीस. आईचे हे शब्द ऐकून मुक्ताचे पाय जमिनीवर पडेनात. मुक्ताने आईला वाढदिवसाच्या निमित्ताने घरी येण्याचं आमंत्रण दिलं आणि फोन ठेवला. दुसऱ्या दिवशी घरी कोणीही नव्हतं. तेव्हा लँडलाईनवर सरिताताईंच्या नवऱ्याचा, सुहासरावांचा फोन आला. कशी आहेस सरिता? तू तर मला विसरूनच गेलीस. परत येण्याचा विचार आहे की नाही? त्यावर सरिताताई वेदनेने म्हणाल्या, नाही हो. तुमच्याशिवाय इथला प्रत्येक दिवस कसा ढकलते हे फक्त मलाच माहीत आहे. मी सुधीरला परत जाण्याचं तिकीट काढायला सांगितलं होतं, पण त्याने म्हटलं पुढच्या महिन्यात मुक्ताचा वाढदिवस आहे, त्यानंतर निघून जा. त्यामुळे तुम्हीच इकडे या आणि मला परत घेऊन चला. तेवढ्यात दरवाजावर टकटक झाली. सरिताताई म्हणाल्या, ऐकलत का? मी फोन ठेवते, कुणीतरी बाहेर आलंय.
फोन ठेवून दरवाजा उघडताच त्यांच्यासमोर मुक्ता उभी होती. मुक्ता ओरडतच म्हणाली, दरवाजा उघडायला एवढा वेळ का लावला? काय करत होतात? चोरून काहीतरी खात होतात का? की माझं कपाट उघडलं होतं? खरं खरं सांगा. त्यावर सरिताताईंनी हतबल होऊन शांतपणे उत्तर दिलं, अगं मुक्ता, हे काय बोलतेस? मी तुझं कपाट का उघडावं? आणि ही वेळ आहे का काही खाण्याची? मी मी सुधीरच्या बाबांशी बोलत होते. इतकं ऐकून मुक्ता म्हणाली, अच्छा, तर म्हाताऱ्याशी रोमॅन्टिक गप्पा चालू होत्या. थोडी तरी लाज वाटली पाहिजे. असो, आता हे सगळं सोडा. मी खूप थकले. पटकन एक कप चहा करून आणा. इतकं बोलून तिने आपल्या बरोबरीचं सामान सोफ्यावर फेकून दिलं आणि धपकन बसली. काही वेळाने सरिताताई चहा घेऊन आल्या तेव्हा मुक्ता पुन्हा कडक आवाजात म्हणाली, हे सगळं सामान माझ्या खोलीत ठेवा आणि हो, दोन दिवसांनी माझे आई-बाबा येणार आहेत. त्यामुळे तुमचं सगळं सामान स्टोअर रूममध्ये हलवा. त्यांच्या राहण्याची योग्य व्यवस्था झाली नाही तर तुमच्या मुली मुलाची काय इज्जत राहील? सरिताताई हसून म्हणाल्या, हो हो, का नाही सूनबाई. मी माझं सामान स्टोअर रूममध्येच नेते. मुक्ताचं सामान तिच्या खोलीत नेऊन ठेवून सरिताताई आपल्या वस्तू घेऊन स्टोअर रूममध्ये गेल्या. आधी सगळी धूळ झाडून काढली आणि मग जमिनीवर एक जुनी चटई अंथरली. काही दिवसांनी निवेदिताताई म्हणजे मुक्ताची आई घरी आली. आता घरात दोघी मायालेकी मिळून सरिताताईंवर हुकूम गाजवू लागल्या. मुक्ताच्या वाढदिवसाच्या पार्टीचा दिवस उजाडला. संध्याकाळी सरिताताई स्वयंपाकघरात नोकराच्या मदतीने जेवण बनवण्यात गढून गेल्या होत्या. त्यांना सुचवण्यात आलं होतं की पाहुण्यांपुढे नको जाऊ, घरातच राहा. काही वेळाने निवेदिताताई स्वयंपाकघरात आल्या आणि उपरोधाने म्हणाल्या, काय विहीणबाई, तुम्हाला अजूनही नीट जेवण बनवता येत नाही वाटतं. तेवढ्यात मुक्ता देखील तिथे आली आणि मुश्किलपणे म्हणाली, आई, यांना चटणी भाकरीशिवाय दुसरं काही जमतंच थोडं. इतकं बोलून दोघीही खिदळू लागल्या. तेवढ्यात अचानक सुधीर आपल्या वडिलांना पाहून चकित झाला. बाबा, तुम्ही इथे? सुहासराव हसत म्हणाले, तुझ्या आईने सांगितलं होतं आज सूनबाईचा वाढदिवस आहे, म्हणून आलो तिला आशीर्वाद देण्यासाठी. पण त्यांच्या नजरा सारख्या आपल्या पत्नीला शोधत होत्या. सुधीर, तुझी आई कुठे आहे? सुधीर गडबडून म्हणाला, बाबा, ती किचनमध्येच कुठेतरी असेल. आणि मग तो परत आपल्या मित्रात रमला. सुहासराव घरात आले आणि जेव्हा ते स्वयंपाकघराच्या जवळ पोहोचले तेव्हा त्यांनी ऐकलं, मुक्ताची आई निवेदिताताई सरिताताईंना म्हणत होत्या, विहीणबाई, चुकूनही पाहुण्यांसमोर येऊ नका. लोक काय म्हणतील, माझी मुलगी एक कामवाली बाईही नीट ठेवू शकत नाही.
तुमच्या कपड्यांमधून येणारा वास म्हणजे फारच दुर्गंध. मुक्ता, मला समजत नाही तू या बाईला कशी सहन करतेस? हे ऐकून सरिताताईंच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागलं आणि मुक्ता तिथे उभी राहून थंड हसत होती. इतक्यात सुहासराव मागून मोठ्या आवाजात म्हणाले, तो दुर्गंध नाही, तो तिच्या कष्टाचा सुगंध आहे. पण तुम्हाला अशा गोष्टी समजणार नाहीत. त्यांचा आवाज ऐकून सरिताताई चकित होऊन दाराकडे पाहू लागल्या. डोळ्यात आशेची चमक दाटली. त्या धावतच त्यांच्या गळ्यात पडल्या आणि म्हणाल्या, तुम्ही आलात? आता मला इथून घेऊन चला. मी एक क्षणही इथे राहू शकत नाही. त्यांच्या अश्रूंना थांबायचं नाव नव्हतं. तेव्हा सुहासराव म्हणाले, सरिता, मी असताना तुझ्या डोळ्यातून अश्रू येणं मी कधीच सहन करणार नाही. आपल्या सासऱ्यांना समोर पाहून मुक्ताला घाम फुटला. तेवढ्यात निवेदिताताई म्हणाल्या, अरे बापरे, काही लाज शरम राहिली नाही. आपल्या सुनेसमोर नवऱ्याच्या गळ्यातच पडते आहे बघा. सरिताताई स्वतःला मागे सावरत होत्या, पण सुहासराव ठामपणे म्हणाले, तुम्ही तुमच्या मुलीच्या घरी राहायला येऊ शकता, पण माझी बायको तिचं दुःख माझ्या गळ्यात पडून सांगू शकत नाही का? हे सगळं बाहेर बसलेल्या पाहुण्यांपर्यंत पोचत होतं. इतक्यात सुधीर आत आला आणि चिडून म्हणाला, हा काय तमाशा चालवलाय? घरात पाहुणे आहेत. मुक्ता, तू स्वयंपाकघरात काय करतेस? पाहुण्यांना सोडून इथे कशाला आलीस? आई आहे ना स्वयंपाकघरात. आणि बाबा, तुम्ही बायकांमध्ये काय करताय? चला बाहेर आणि मुक्ताच्या बाबांबरोबर बोलत बसा. आई, समोसे आणि भजी कमी पडलेत, लवकर आण. सुधीरचं हे बोलणं ऐकून मुक्ता हसली, पण तिला कुठे ठाऊक होतं की तिच्या हास्याचं आयुष्य केवळ काही क्षणाचं होतं. आई, हात चालव पटकन, असं म्हणताच सुधीर वळला. तेवढ्यात सुहासरावांनी एक जोरदार थप्पड त्याच्या गालावर लगावली. नालायक, तुझ्या बायकोसमोर तुझ्या आईला आज्ञा देतोस? तू विसरलास का ही तुझी आई आहे, स्वयंपाक करणारी बाई नाही. थप्पडीचा आवाज साऱ्या घरात घुमला. सर्व पाहुणे हादरले. कानाफुशी सुरू झाली. सुहासरावांनी स्पष्ट आदेश दिला, सरिता, खबरदार एकही काम केलंस तर. चल पटकन तुझं सामान बांध, आपण आजच रात्रीच्या गाडीने निघतो. इतकं म्हणत त्यांनी सरिताताईंचा हात पकडला आणि स्वयंपाकघरातून बाहेर काढलं. सुधीरने पाहुण्यांना हात जोडून निरोप दिला आणि स्वतः गप्प सोफ्यावर बसला. तेव्हा निवेदिताताई उखडून म्हणाल्या, हे देवा, आज माझ्या मुलीच्या आयुष्यातला किती मोठा दिवस होता आणि तोही या व्याहींनी बरबाद केला. काय हे गावाकडचे लोक, तरुण मुलावर हात उचलतात. शहरात आलेत पण वागायची अक्कल नाही. निवेदिताताईंचं बोलणं ऐकून त्यांचे पती प्रकाशराव म्हणाले, निवेदिता, ही जावयाच्या घरातली गोष्ट आहे. तुला स्वतःचं घर सांभाळता येत नाही आणि तू मुलीच्या घरात नाक खुपसतेस. तेव्हा सुहासराव संतापून म्हणाले, आता बोलून काही उपयोग नाही. पहिल्यांदाच तुम्ही त्यांना थांबवलं असतं तर आज माझ्या बायकोची अशी अवस्था झाली नसती. असं म्हणत त्यांनी आपल्या मुलाकडे आणि सुनेकडे रोखून पाहिलं आणि थेट शब्दात उद्गारले, तुम्ही दोघं लोभाच्या आंधळेपणात एवढे बुडालात की विसरलात की ही तुझी आई आहे? आणि सूनबाई, तू चार दिवस माझ्यासमोर सासूची सेवा केलीस हा विचार करत की पुढं ती तुझी सेवा करेल? एक गोष्ट लक्षात ठेव, माझी बायको कोणावरही ओझं नव्हती, नाही आणि कधीच होणार नाही. मी जरी हयात नसलो तरी तिची सगळी सोय करून जाईल. तुमच्या दोघांच्या भरोशावर तिला मी कधीच सोडणार नाही. तेवढ्यात सरिताताई आपल्या हातात छोटीशी बॅग घेऊन त्यांच्यासमोर येऊन उभ्या राहिल्या. चूक माझीच आहे. मी मुलांच्या मोहात अडकले. नाही सरिता, सुहासराव म्हणाले. तू तर मुलाचा संसार बसवायला आली होतीस, पण तुझ्या मुलानेच तुझी इज्जत राखली नाही. चल आता. आणि ऐक सुधीर, आजपासून तुझा माझ्या संपत्तीवर कसलाही हक्क नाही. बरं झालं मी जिवंत असतानाच तुझ्या खऱ्या चेहऱ्याचं दर्शन झालं, नाहीतर माझ्या जाण्यानंतर तू तुझ्या आईवर काय अत्याचार केला असतास कल्पनाही करवत नाही. असं ठणकावून सांगून सुहासराव सरिताताईंना घेऊन तिथून निघून गेले. तेवढ्यात निवेदिताताई हताशपणे ओरडल्या, हे देवा, हे काय घडलं? जावई बापू आणि मुक्ता, त्यांचे पाय पकडा, त्यांची समजूत काढा, नाहीतर ते सगळी संपत्ती कुणाला तरी दान करून टाकतील. सुधीर थरथरत म्हणाला, आई, मी माझ्या बाबांना ओळखतो. त्यांचा एकदा घेतलेला निर्णय कुणीही बदलू शकत नाही. तेवढ्यात निवेदिताताईंच्या मोबाईलवर त्यांच्या सूनबाईचा फोन आला. निवेदिताताईंनी रागाने विचारलं, काय झालं आता? तुला माहीत आहे ना की मी माझ्या मुलीकडे आले आहे? त्यावर दुसऱ्या बाजूने सूनबाईने निर्ढावलेपणाने उत्तर दिलं, मला काही हौस नाही तुमच्या माय लेकींच्या मध्ये पडायची, कारण तुम्ही दोघी कधीच कुणाचा संसार सुखाने चालू द्याल असं स्वप्नातही वाटत नाही. पण एखाद्याचा संसार उद्ध्वस्त करायचा असेल तर तुमच्यासारख्या बायकांपेक्षा भारी कोणीच नाही. मी फक्त एवढंच सांगायला फोन केला आहे. तुमचं सामान मी वरांड्यात ठेवलं आहे. आम्ही पंधरा दिवस फिरायला जात आहोत. तेव्हा तुमचं सामान घेऊन गावाला परत जा आणि हो, पुन्हा परत येण्याची काही गरज नाही. इतकं बोलून तिने फोन कट केला. प्रकाशराव हे ऐकून म्हणाले, बघितलंस निवेदिता, जसं पेरशील तसंच उगवेल. तू एका आईचा अपमान केलास, त्याची शिक्षा तुला नक्की भोगावी लागेल. माझं काही नाही, मी गावी शांतपणे राहीन, पण तू कशी राहशील हे बघ. आणि मुक्ता, तुला तुझं घर, तुझा संसार स्वतः सांभाळता येत नाही का? का तुझ्या आईच्या सांगण्यावरून चालत राहिली? आणि जावई बापू, तुम्ही तर तुमच्या आई वडिलांचे एकुलते एक होते ना? मग त्यांची किंमत ठेवणं तुमचं पहिलं कर्तव्य होतं, पण तेही तुमच्याकडून झालं नाही. आता बसून पश्चाताप करत राहा. हे ऐकून प्रकाशराव निघून गेले. सुधीर मात्र तसाच खुर्चीत बसून राहिला, दोन्ही हाताने डोकं धरून. आता त्याच्याजवळ पश्चाताप करण्यावाचून काहीही शिल्लक राहिलं नव्हतं. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.